कर्जत तालुक्यातील राशीन येथून 13,11,000 रुपये किमतीचे 710 किलो गोमांस, 57 गोवंशीय जिवंत जनावरं आणि 2 पिकअप वाहन असा मुद्देमाल अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जप्त केलाय. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस पथक नेमत पेट्रोलिंग करत गोमांस वाहतूक आणि विक्री करणाऱ्या इसमांची माहिती घेत कारवाईच्या सूचना देत पथकास रवाना केलं. दरम्यान पथक कर्जत परिसरात गोमांस वाहतूक आणि विक्री करणाऱ्या इसमांची माहिती घेत असतानाच पोलीस निरीक्षक आहेर यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की राशीन तालुका कर्जत येथील कुरेशी मोहल्ला या ठिकाणी गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल सुरू आहे. आता गेल्यास गोमांस आणि कत्तलीसाठी आणलेली जिवंत जनावरं आढळून येतील अशी खात्रीशीर माहिती मिळताच पोलीस निरीक्षक आहेर यांनी ही माहिती पथकास देत खात्री करून कारवाईच्या सूचना दिल्या. त्यावर पथकाने संबंधित ठिकाणी जाऊन खात्री केली असता एक इसम घरासमोरील पत्र्याच्या शेडमध्ये गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल करताना आढळला. पथक त्या इसमास पकडण्याच्या तयारीत असतानाच त्याला पोलीस पथकाची चाहूल लागताच तो गल्लीबोळीचा फायदा घेत पळून जाऊ लागला. मात्र त्याचा पाठलाग केला तरी देखील तो सापडला नाही. त्यानंतर पथकाने या पळून गेलेल्या इसमाच्या राहत्या घराच्या आजूबाजूस त्याचं नावगाव विचारलं असता शहेबाज अयूब कुरेशी असं त्याचं नाव समजलं. या इसमाच्या घरासमोरील पत्र्याचे शेड आणि आजूबाजूच्या वाहनांची पाहणी केली असता जनावरांची कत्तल करत ठेवलेले गोमांस आणि कत्तलीच्या उद्देशानं मोकळ्या जागेत आणि 2 पिकअप वाहनात लहान मोठी ठेवलेली जिवंत जनावरं आढळून आली. त्याबाबत विचारणा केली असता ही जनावरं सोहेल कुरेशी याच्या मालकीची असून कत्तलीसाठी आणल्याची माहिती मिळाली. तर या घटनेतील फरार आरोपीच्या घरासमोरील शेडमध्ये 1,42,000 रुपये किमतीचे 710 किलो गोमांस, 4,69,000 रुपये किमतीची 57 लहान मोठी जिवंत गोवंशीय जनावरं, 7 लाख रुपये किमतीचे 2 मालवाहू पिकअप वाहन असा एकूण 13,11,000 रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आल्याने सर्व मुद्देमाल जप्त करत आरोपी विरुद्ध कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा पुढील तपास कर्जत पोलीस करतायत. तर ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत विभाग विवेकानंद वाखारे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.